कोणतीही गुंतवणूक न करता स्वतःचा व्यवसाय सुरू करता येईल असं जर सांगितलं तर तुमचा विश्वास बसेल का? त्यातही तुम्ही महिला आहात म्हणून सरकारकडूनच ही मदत मिळणार असेल तर? असं होऊ शकतं. जर तुम्ही केंद्र सरकारच्या एका योजनेचा लाभ घेतला तर हे शक्य आहे. कोणती आहे ही योजना ज्यात सरकारकडूनच तुम्हाला व्यवसायासाठी पैसे दिले जात आहेत? काय आहेत या योजनेसाठीच्या अटी? कुणाला मिळू शकतं हे कर्ज आणि कर्जाची रक्कम कितीपर्यंत असू शकते? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. महिलांना स्वावलंबी किंवा स्वयंपूर्ण करण्याबद्दल नेहमी बोललं जातं, पण सरकारच्या एका योजनेचा लाभ घेऊन हे शक्य होऊ शकतं. कोणतीही सुरुवातीची गुंतवणूक न करता स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी या योजनेतून मिळणार आहे. सामाजिक आणि आर्थिक सुरक्षेसाठी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळामार्फत ही योजना आणली गेली आहे. या योजनेचं नाव आहे Swarnima Yojana. या योजनेअंतर्गत मागासवर्गीय महिला उद्योजकांना पाच टक्के वार्षिक व्याजानं दोन लाख रुपयांची मदत मिळू शकते. हे कर्ज उपलब्ध करून दिलं जातं, जेणेकरून महिलांना आर्थिक आणि सामाजिक सुरक्षा मिळू शकेल. मागासवर्गीय महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करून आर्थिक स्वातंत्र्य मिळवायला मदत करणं हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. स्वर्णिमा योजनेअंतर्गत कृषी आणि संलग्न क्रियाकलाप, लहान व्यवसाय, कारागीर आणि पारंपरिक व्यवसाय सुरू करता येऊ शकतात. तसंच तांत्रिक आणि व्यावसायिक ट्रेंड्स आणि परिवहन सेवा क्षेत्र यामध्ये स्वयंरोजगार सुरू करता येऊ शकतात. या योजनेसाठी पात्रता काय असावी लागते किंवा कोणत्या अटी आहेत पाहूया. स्वर्णिमा योजनेअंतर्गत केवळ मागासवर्गीय महिला उद्योजकच या योजनेसाठी अर्ज करायला पात्र आहेत. या महिलेचं वय अठरा ते पंचावन्न वर्षांच्या दरम्यान असावं, त्याच महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतात. महिलांचं वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपयांपेक्षा कमी असावं ही देखील महत्त्वाची अट आहे. या अटी पूर्ण करणाऱ्या महिलाच या योजनेसाठी पात्र असणार आहेत. जर तुम्ही या अटींची पूर्तता केली तर त्यासाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा तेही पाहूया. Swarnima योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सगळ्यात आधी तुम्ही जवळच्या एस सी ए कार्यालय म्हणजे स्पेशल सेंट्रल असिस्टन्स कार्यालयाला भेट द्या. इच्छुक महिलांना या राज्यवाहिनीकृत एजन्सीच्या कार्यालयात जाऊन स्वर्णिमा योजनेसाठीचा अर्ज भरावा लागतो. अर्ज भरून सगळी माहिती द्यावी लागते. या अर्जामध्ये व्यवसायासाठी आवश्यक माहिती, व्यवसायाची संकल्पना याचीही माहिती द्यावी लागते. तसंच त्यासाठी प्रशिक्षणाची गरज असेल तर ती देखील या अर्जात नमूद करावी लागते. यासाठी कोणती कागदपत्र लागतात? यासाठी ओळखीचा पुरावा म्हणून आधार कार्ड द्यावं लागतं. रेशन कार्ड, अधिवास प्रमाणपत्र हा रहिवासी असल्याचा पुरावा म्हणून द्यावा लागतो. तर राखीव प्रवर्गासाठी जात प्रमाणपत्र द्यावं लागतं. सोबतच अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा एक फोटोही या अर्जासोबत द्यावा लागतो. हा अर्ज भरल्यानंतर तो एस सी ए कार्यालयात आवश्यक कागदपत्रांसह सादर करावा लागतो. अर्जाची छाननी होते, त्यानंतर संबंधित संस्थेकडून पात्र महिलांना कर्ज मंजूर केलं जातं. अशा प्रकारे कोणतीही गुंतवणूक न करता सरकारकडून तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी कर्ज मिळू शकतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.